आणि त्या जातीचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्द मावळ्यांची जात. तुम्ही कोणत्याही देशामध्ये जा, इंग्लंडमध्ये जा, फ्रान्समध्ये जा, जपानमध्ये जा, चीनमध्ये जा, नाही पाकिस्तानमध्ये जा, तुम्हाला कोणत्या देशामध्ये जा वाटेल त्या देशामध्ये जा, तिथल्या देशाचा इतिहास ऐका, वाचा आणि मला सांगा, आता एखादा महापुरुष की त्या महापुरुषाचं गुणगान गात असताना त्या देवाचा, त्या धर्माचा, त्याच्या आईचा, त्याच्या बापाचा, त्याचा आणि त्या सहकाऱ्यांचा एक सकटच जय जयकार केला जातो. असा शोधून सुद्धा तुम्हाला तो महापुरुष सापडणार नाही. पण तोच महापुरुष याच महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला आणि त्याच महापुरुषाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एक दोन दिवसापूर्वीची गोष्ट, मी एक आमच्या शेजारच्या घरी एका कामानिमित्त गेलो होतो. तेव्हा त्या शेजारचा पोर घराच्या भिंतीला टेकून निवांत बसला होता आणि त्या निवांत बसल्या पोराला मी विचारलं, बाळ तू अभ्यास नाही करत? अरे जेव्हा मी तुला बघेन तेव्हा तू निवांत बसून आरामच करीत असतो. तेव्हा ते पोर मला म्हणाल, मला केला अभ्यास, मला मग काय होईल? अरे मला तू अभ्यास करता चांगले मार्क मिळतील. मला मिळाले चांगले मार्क, म्हणला मग काय होईल? अरे मला त्या मार्कामुळे तुला डॉक्टरची, इंजिनियरची, कलेक्टरची किंवा एखाद्या प्राध्यापक चांगली नोकरी मिळेल. मला मिळाली चांगली नोकरी, म्हणला मग काय होईल? अरे मला त्या नोकरी मिळतोय का भरपूर पैसा होईल. मला झाला भरपूर पैसा, मला मग काय होईल? अरे मला त्या पैशा जोरात तुला गाडी, बंगला हवे त्या मनाजोग त्या वस्तू घेता येतील. मला घेतल्या वस्तू, मला मग काय होईल? अरे मला तू एक दिवस श्रीमंत माणूस होशील आणि तुझे संपूर्ण आयुष्य आरामात जाईल ना. मग मला सध्या काय करतोय? सध्या काय करतोय? आरामच करतोय ना. मग हा सारा उद्योग जर निवांत आणि आराम करण्यासाठी करायचा आहे, मग सध्या घराच्या भिंतीला टेकून मी आरामच करतोय ना. माणसं दोन प्रकारची असतात, एक म्हणजे स्वतःच्या वाट्याला आराम यावा यासाठी जगणारी आणि दुसरी म्हणजे दुसऱ्याच्या वाट्याला आराम यावा यासाठी स्वतःच आयुष्य खर्च करणारी. इतिहास घडवणारी माणसं घराच्या भिंतीला टेकून निवांत बसून आराम करणार नव्हती. आराम करणारी माणसं क्रांती करू शकत नाहीत, निवांत बसणारी माणसं इतिहास घडू शकत नाहीत. आमच्या या महाराष्ट्राच्या मातीची इतिहास नेबाटाने आणि आरामाने निवांत बसणाऱ्या माणसांनी नाही. आमच्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास केला शायरांच्या टपानी, घोड्यांच्या टापानी, तलवारीच्या पात्याने, मावळ्यांच्या ढालीने आणि शिवरायांच्या पराक्रमाने. अरे कळून द्या साऱ्या जगाला, हेच आहे या महाराष्ट्राच्या मातीच्या पोटचा. अरे मी होऊ शकतो शिवाजी, मी होऊ शकतो संभाजी, मी होऊ शकतो स्वामी विवेकानंद. अरे करा आजपासून निश्चय, मी स्वतः बदलेन आणि आयुष्यात काहीतरी बनवून दाखवेन. अरे स्वप्न नुसती बघायचे नसतात, ते तन मन झोकून देऊन ते साकार करायचे असतात. अरे स्वप्न जे असतात ते स्वप्न सुद्धा झोपून देत नाहीत. आयुष्यात असं एक ध्येय ठेवा आणि त्यानुसार आपलं जीवन जगा. अरे आमच्या शिवरायांनी काय केलंय? हेच केलंय. आयुष्यात एका ध्येय ठेवलं, स्वराज्य.
आणि ते मी मिळवणारच, तरच शांत बसणार, नाहीतर आयुष्यभर लढतच राहणार. आणि आज आमच्या पोरांच्या डोळ्यासमोर कसल्याही प्रकारचे ध्येय नाही, काय करून दाखवण्याची मनगटामध्ये धमक नाही, व्यसनांच्या आहारी जायचं, आयुष्याची बरबादी करायची, बापाने जन्म दिला, परमेश्वर आयुष्य लादलं म्हणून खगून खगून जगायचं आणि एक दिवस त्या चौघाच खांद्यावर झोपून मरून जायचं. हे आहे आपल्या आयुष्याचं समीकरण. का मारावं, कुणासाठी मारावं, संकटाला घाबरून मारावं? अरे संकटाच्या माथ्यावर पाय देऊन यशा शिखर गाठता येतो, हे शिका आमच्या शिवरायाकडून. एवढे सगळ्यांच्या मनामध्ये एक नवीन आशा काहीतरी करून दाखवण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या मनगटामध्ये निर्माण व्हावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एक छोटंसं उदाहरण सांगतो. आमचे शिवाजी महाराज हे पन्हाळ्यामधून सुटले आणि विशाळगडाकडे धावू लागले आणि राजांची पालखी सिद्धी जवळच्या हेरांच्या नजरेत सापडली आणि सिद्धी मसूदने राजांची पालखी हसत नाचत डुलत खेळत सिद्धी जवळ पुढे उभा करण्यात आली. शिवाजी दिसतोय कसा, शिवाजी राहतो कसा, शिवाजी बोलतो कसा, शिवाजी चालतो कसा, हे पाहण्यासाठी सिद्धीच्या सैन्याची झुंबड उडाली आणि सिद्धी जोहरने राजांची गळा भेट घेतली आणि राजे शामेल पाऊल टाकणार, आसनावर बसणार, तेव्हा दोन संशय डोळे बोलले, हा शिवाजी नाही, क्या बात हो फाजल खान, हा हुजूर आपा जान के कत्ल के समय कृष्ण के भास्कर के तलवारी का वार शिवाजी के मस्तक पर लगा है. हा खरा शिवाजी असे या मस्तका वाराची खून पाहिजे. सिद्धी बावऱ्यासारखा पुढ्याला राजांच्या मस्तकात जेटोक मागे रेटला गेला, राजांच्या मस्तका वाराची खून नव्हती. शिवा सापडला, सिद्धीने म्यातली तलवार काढली, राजांच्या मानेवर धरली, खरं सांग तू कोण आहेस? आणि राजांचं सोंग धारण केलेला शिवा काशीत गरजला, हा हा मीच आहे shivaji raje. झूट बोलताय, गलत बोलताय, सच नाही बोलता, खरं सांग तू कोण आहेस, वेळ वाया घालू नको. त्या तशी फाजल खाने शिवाच्या अंगात तलवारीच्या वाराची बौछार केली, शिवाच्या अंगात तलवारीच्या वाराची बौछार झाली आणि रक्तात शिवा तरी पण म्हणत होता, करा करा करा, लाखो तलवारींचे वार करा, तरी हा शिवा बोलत राहील.
Hello
आले किती गेले किती याची नाही गणना. दिल्ली विजापूरच्या दरवाजाने उठवला आपल्या नावाचा ठसा, तो देव आमचा लाडका शिवबा सखा. छाती ठोकून सिद्धी फाजल सांगतो तुम्हाला, नाद नाही करायचा, आमच्या राजांचा नादच खुळा.
hello hello please.
आणि राजांची
छान, एकदम सुंदर आपण या ठिकाणी सादर केलाय.
धन्यवाद.
आपण पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये या उभरत्या वक्त्याचा या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर.